सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
वाळवा व बावची जिल्हा परिषद गटावर महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेचा झेंडा फडकू, खासदार धैर्यशील माने. वाळवा परिसरातील विविध विकास कामाचे शुभारंभ. वाळवा परिसरातील तुजारपूर, आहिरवाडी, गोटखिंडी आणि वाळवा येथे विविध विकास कामाचा शुभारंभ खासदार धैर्यशील माने व शिवसेना जिल्हा समन्वयक गौरव नायकवडी यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी धैर्यशील माने म्हणाले, महायुतीचे सरकार सर्वसामान्यांना केंद्रबिंदू मानून काम करीत आहे. शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे वाळवा तालुक्यात गौरवभाऊ नायकवडी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहेत. भविष्यात या ठिकाणी विकासाचा डोंगर उभा राहिलेला आपण पाहाल. वाळवा परिसरात लवकरच एम I D C आकारास येईल. त्या माध्यमातून हजारो तरुणांना रोजगार उपलब्ध होईल. वाळवा व बावची जिल्हा परिषद गटात अजून भरपूर विकास कामे होणार आहेत. त्यामुळे या ठिकाणच्या लोकांनी शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, असे आवाहन केलं. यावेळी बोलताना गौरव नायकवडी म्हणाले, शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचे वाळवा परिसरात असणारे सर्व पाणंद रस्ते पूर्ण करण्यात येतील. वाळवा एम I D C तसेच वाळव्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असणारे एस टी स्टँड याची कामे अंतिम टप्प्यात आहेत. कार्यकर्त्यांनी हलगर्जीपणा न करता विकासाचा अजेंडा घेऊन येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरे जायचे आहे. विजय आपलाच आहे, गाफील राहू नका, असा सल्ला दिला. यावेळी जिल्हा वार्षिक योजनेतून तसेच मातोश्री पाणंद शेत रस्ते अंतर्गत निधी मंजूर केल्याबद्दल खासदार धैर्यशील माने व सांगली जिल्हा समन्वयक गौरव नायकवडी यांचा ग्रामस्थ यांच्याकडून सत्कार करण्यात आला. शेतकरी बांधवांच्याकडून समाधान व्यक्त करण्यात आले. यावेळी सरपंच संदेश कांबळे, आहिरवाडीचे सरपंच बाळासाहेब यादव, भगवान पाटील, पोपट आहिर, राजाराम शिंदे यांच्यासह हुतात्मा संकुलातील पदाधिकारी तसेच महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.